कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बुलडोजर चाललेला आहे, खोक्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. अवैधरित्या अनधिकृतरित्या त्यानं वनविभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करत हे घर बांधलेलं होतं आणि आता अखेर वनविभागाने ही कारवाई केलेली आहे. आलिशान असं घर त्यानं वनविभागाच्या जमिनीवर अवैधरित्या उभारलेलं होतं. शीश महल ग्लास हाऊस असं नाव त्याने या घराला दिलेलं होतं आणि याच घरामधून अवैधरित्या मांस सुद्धा जप्त करण्यात आलेलं आहे आणि याच घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं मांस शिजवलं जायचं असंही समोर आलेलं आहे. आणि खोक्या भोसलेचे अनेक कारनामे समोर आलेले आपण पाहिलेले आहे. सुरुवात झाली एका व्हिडिओवरनं, एका तरुणाला अमानुष मारहाण करण्यात आली, त्यानंतर त्यानं अनेक हरणांची, काळविटांची, सशांची आणि मोरांची शिकार केल्याचंही समोर आलं. शिकारीचं साहित्य सुद्धा जप्त करण्यात आलेलं आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात प्राण्यांची शिकार करत असताना वन विभाग मात्र सतर्क नव्हता का, वन विभागाला जाग नव्हती का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आल्यानंतर आता जाऊन कुठेतरी वन विभागानं ही कारवाई सुरू केलेली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे जोडले गेलेले आहेत. माधव, व्हिडिओ पासून सुरुवात झाली आहे का? व्हिडिओ नंतर अनेक हरणांची, काळविटांची शिकार आणि आता हे अवैध घर. गेली इतके कितीतरी वर्ष हे संपूर्ण प्रकरण सुरू होतं, मात्र वन विभाग जागृत नव्हता का? वन विभागाला जाग नव्हती का? की वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबतच साटलोट होता? असे अनेक प्रश्न या निमित्तानं सर्वसामान्य विचारतायत. काय अधिकची माहिती आहे?
त्यामुळेच आता वन विभाग सुद्धा घेऱ्यात अडकलेला आहे, कारण इतकी वर्ष हा इतक्या अवैधरित्या सगळी कामं करत होता. त्याचबरोबर अवैधरित्या असेल किंवा परवानगी नसतानाही तो शिकार करायचा आणि ही शिकार करत असताना वन विभागाचे कर्मचारी अधिकारी यांना माहित नव्हतं का, असा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होता आणि त्याची चर्चा सध्या सुरू आहे.
जी
आणि या एका बाजूने असाही अर्थ होतोय की या सगळ्यांवर कारवाई करण्यासाठी आता जी व्यवस्था आहे, वरिष्ठ व्यवस्था, तिनं पुढे यावं अशी एक मागणी होताना दिसते आहे.
जी
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे जवळपास 10 ते 15 वर्षांपासून या परिसरामध्ये या खोक्याची दहशत होती. तो एकटा नाही तर त्याचा भाऊ सुद्धा या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी होता आणि कुटुंबातले इतर सदस्य सुद्धा त्याला मोठ्या प्रमाणात साथ देत होते अशी चर्चा आहे. आता त्याचाही तपास आता पोलीस कशा पद्धतीने करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी
पण खोक्या ज्या परिसरामध्ये फिरायचा तो सगळा परिसर म्हणजे नगर आणि बीड जिल्ह्यातला हा सगळा परिसर आहे.
जी जी
आष्टी, पाटोदा, त्याचबरोबर मांजरसुंबा, त्याच्यानंतर भूम, परंडा, हा सगळा डोंगराळ भागामध्ये तो विस्तारला होता. तो फिरायचा, हरणांची शिकार करायचा, मोरांची शिकार करायचा. ज्या प्राण्यांची शिकार करण्यासाठी परवानगी नाही, जो शिकार केल्यानंतर गुन्हा दाखल केला जायचा, ती शिकार करायचा आणि त्यानंतर त्याचं मांस तिथं शिजवायचा आणि वेगवेगळ्यांना मेजवानी द्यायचा अशी कळतंय.
जी
आता त्या मेजवानीमध्ये आतापर्यंत कोणकोणी ती मेजवानीची ती खातरदारी घेतलेली आहे किंवा ज्यांनी ज्याची ज्याची बरदास्त त्यांनी ठेवली आहे अशी नावं पुढे येणं गरजेचं आहे, अशी एक या संदर्भात आता चर्चा होते. त्यामुळे आता ही पहिली कारवाई सुरू झालेली आहे.
जी
खरं तर वन विभागाने आता पूर्ण चौकशी केल्यानंतर ही कारवाई केली आहे, पण खऱ्या अर्थानं वन विभागाची चौकशी करण्याची गरज आहे. पण आता खोक्याला म्हणजे सतीश भोसलेला ज्यावेळेस पोलिसांनी अटक केली त्यावेळेस मात्र वन विभाग अत्यंत तातडीनं कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. 7 दिवसाची नोटीस दिली होती, त्या नोटीसीनंतर त्याच्याकडून कुठल्याही कुटुंबाकडून उत्तर आलं नाही आणि त्या परिसरामध्ये जे वन विभागाच्या गट नंबर 51 मध्ये त्यांनी आलिशान महालासारखा एरिया सगळा सजवून ठेवला होता, तो सजवलेला सगळा परिसर आता बुलडोझरनं पूर्ण उद्ध्वस्त केला जातो आहे.
जी
आणि त्यानंतर आणखी त्याचे कुठे कुठे काय काय त्याचे त्यांनी उभं केलेलं आहे, ही जी व्यवस्था त्यांनी उभी केलेली आहे त्याचाही सध्या पोलीस तपास करतायत. पण ही कारवाई वन विभागाकडून केल्यानंतर पोलीस सुद्धा त्याच दृष्टीने आता कारवाईसाठी सतर्क झालेला आहे. उद्या सकाळी खोक्या उर्फ satish bhosale शिरूर आणि बीडमध्ये आणलं जाईल. त्यानंतर त्या परिसरातली त्याची सगळी माहिती घेतली जाईल, त्याची चौकशी केली जाईल आणि त्यानंतर कोर्टात पुन्हा सादर केलं जाईल. पण साधारणतः 14 दिवसाची पोलीस कस्टडी मागण्यासाठी सगळी तयारी पोलिसांनी केलेली आहे. या कस्टडीच्या काळामध्ये मात्र अनेक त्याचे कारनामे उघड होऊ शकतात, कारण आतापर्यंत जे व्हिडिओ समोर आलेले होते ते अत्यंत धक्कादायक व्हिडिओ होते. एक तर अत्यंत प्रचंड दहशत त्या परिसरात होती, लोकांना तो मारायचा, कुणी आडवा आलेल तर त्याला प्रचंड त्रास द्यायचा आणि त्यासोबतच त्याच्या पैशाचा माज इतका होता की अनेकांकडे त्याचे व्हिडिओ आहेत, पण त्याची दहशत आणि त्याची भीती असल्यामुळे अनेक जण त्याच्या कुठल्याही लोकांच्या समोर येत नव्हते किंवा माध्यमांच्या समोर येत नव्हते.
जी
आता एक एक व्हिडिओ त्याच्या समोर येऊ लागलेत. अत्यंत पैशासाठी म्हणजे त्याचं नाव खोक्या का पडलं तर याची एक रंजक कहाणी तिथं सांगितलं जाते. त्या खोक्यामध्ये तो अक्षरशः खोके आणि कोटी लाखो रुपयाच्या गोष्टी तो सातत्यानं करत असायचा आणि मग त्यामुळे त्याचे नाव पडल्याचंही आता चर्चा, नेमकं त्याचं नाव कधीपासून पडलं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी
पण अनेक राजकीय लोकांचाही वरदहस्त असल्याची चर्चा आहे. या सगळ्या गोष्टीची आता
नक्कीच आपण फार महत्त्वाचा मुद्दा इथे उपस्थित केलेला आहे. खोक्याचा जो माज आहे तो माज आतापर्यंत इतका चढलेला आहे, यामागे नक्कीच राजकीय वरिदहस्त असणार अशी चर्चा आहे. त्यामुळे खोक्याचा बोक्या नक्की कोण आहे, खोक्याला इतका जास्त पाठबळ, आपण ज्या पद्धतीने सांगितलं की मोठमोठ्या प्रमाणात त्याच्याकडे कॅश असायची, अशा पद्धतीनं हरणांची काळविटांची शिकार व्हायची आणि वनविभाग त्याकडे कानाडोळा करत होता, दुर्लक्ष करत होतं, तर अर्थातच कुणाचं पाठबळ या खोक्याच्या मागे होतं आणि ते पाठबळ कुणाचं आहे हे शोधण्याच्या दृष्टीने आता वनविभाग आणि पोलीस कारवाई करतायत का?